भारतीय जनता पार्टीचे सरकार यायच्या अगोदर दरवर्षी दोन कोटी युवकांना नोकरी देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र गेल्या दहा वर्षात सुद्धा एकाही युवकाला नोकरी दिली नसल्याचा आरोप युवक काँग्रेस व आझाद समाज पार्टी यांनी केला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवस राष्ट्रीय बेरोजगार दिवस म्हणून अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून तसेच पोस्टरला केक लावून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. यावेळी युवक काँग्रेसचे अनेक कार्यकर्त्यांसह पदाधिकारी व आझाद समाज पार्टीचे मनीष साठे उपस्थित होते.
संकेत कुलट, एन एस जिल्हाध्यक्ष, अमरावती. दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी भारतातल्या तमाम लोकांना खूप स्वप्न दाखवून सत्तेत आले की बस हुआ महंगाई की मार, अबकी बार मोदी सरकार, दरवर्षी दोन करोड नोकऱ्या, त्याच्यानंतर बरेचसे असे त्यांनी पंधरा लाख वगैरे आश्वासन दिले लोकांना आले, परंतु आजपर्यंत जवळपास दहा वर्ष कंप्लीट झालेले आहेत, परंतु त्यातलं एकही आश्वासन पूर्ण झाल्याचं कुठे आपल्याला दिसून आलेलं नाही आहे. स्त्रियांवरील अत्याचारात रोज दिवसेंदिवस वाढ होत आहे आणि त्याच्यात त्यांचा वाढदिवस आज बेरोजगार दिवस म्हणून साजरा करण्याचं कारण की दरवर्षी दोन करोड नोकऱ्या देण्याचं बोलले होते, परंतु दोन लाख नोकऱ्यासुद्धा दरवर्षी देण्यात आलेल्या नाही आहेत. ही एक शोकांतिका आहे. प्रायव्हेट सेक्टरमध्ये जे काही जॉब निघाले ती बाब वेगळी, परंतु सरकारी नोकऱ्यांचं तर दिसेनाशा झाल्या आहेत, दुर्मिळ झाल्या आहेत सरकारी नोकऱ्या. तर असं नेतृत्व जर आपल्या देशाला लाभत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवी एक गोष्ट नाही आहे. त्यांना त्यांच्या असफलतेची जाणीव करून देण्यासाठी दरवर्षी युवक काँग्रेसतर्फे, एनएसयूतर्फे हा दिवस बेरोजगार दिवस म्हणून मनवण्यात येत आहे. याच्या पूर्वीसुद्धा आपण लोकांना फर्जी डिग्र्या वाटलेल्या आहेत, कारण की त्यांची डिग्री जर आपण पाहिली तर एकोणीसशे एक्क्याऐंशीची की एकोणीसशे एकाहत्तर डिग्री आहे, त्या वर्षी जो फॉन्ट अवेलेबल नव्हता त्या फॉन्टमध्ये डिग्री छापलेली आहे. एकंदरीत जुमला डिग्री त्यांची आहे. तर असं एकंदरीत पाहता ते सुशिक्षित रोजगार देण्यात असफल ठरलेले आहेत, म्हणून बेरोजगार दिवस येणाऱ्या असंख्य वर्षापर्यंत हा नेहमी साजरा करत करण्यात येईल त्यांच्या आठवणीत.
आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस. दोन हजार चौदा साली ज्यावेळेस नरेंद्र मोदी यांची सरकार आली, एक जुमला त्यांनी केला होता की दोन कोटी युवकांना दरवर्षी आम्ही नोकऱ्या देऊ. म्हणजे आतापर्यंत दहा वर्ष झाले, वीस कोटी युवकांना आतापर्यंत रोजगार लागायला हवा होता. एकाही युवकांसाठी आतापर्यंत यांनी ना रोजगार काढले ना आतापर्यंत नो रोजगारचा जो जुमलेपणा होता हा पूर्ण फेल ठरलेला आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही त्यांना इथून जाणीवपूर्वक त्यांना जाणीव करून देत आहे की तुम्ही जो जुमला केला होता हा फक्त एक जुमलाच होता आणि येणाऱ्या प्रत्येक काळात युवक काँग्रेस युवकांसाठी रस्त्यावर उतरून आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त जो रोज बेरोजगार दिवस आता आम्ही हा मनवलेला आहे, कंटिन्यू यासाठी बेरोजगारांसाठी युवकांसाठी युवक काँग्रेस मैदानात उतर उतरेल आणि नरेंद्र मोदींना हर वेळेस त्यांच्या भाष्याची जाणीव करून दिल्याशिवाय राहणार नाही.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
बेरोजगार दिवसाच्या नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचा बेरोजगार दिवसाच्या नरेंद्र मोदी.